Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
संजयकाकांनी विधानसभेसाठी दंड थोपटले. पराभवानं खचणारा हा संजय पाटील नाही. स्वतः विधानसभा लढवणार की मुलगा प्रभाकरला निवडणुकीत उतरवणार? पहा काय म्हणाले संजय काका. सांगली लोकसभा निवडणुकीत विकासाच्या मुद्द्यापेक्षा जातीपातीच्या राजकारणामुळे माझी अडचण निर्माण झाली, पण या पराभवानं खचून जाणारा संजय पाटील नाही. 2 महिन्यांवर असलेल्या विधानसभा निवडणुकीत ताकदीने काम करून आपणाला विधानसभा जिंकायचे असं ऐलान माजी खासदार संजय पाटील यांनी केलंय. तासगावमध्ये आयोजित प्रबोधय दहीहंडीच्या कार्यक्रमात संजय काका बोलत होते. यामुळे सांगली लोकसभेतील पराभवानंतर संजय काका पाटील यांनी तासगावची विधानसभा ताकदीने लढवण्याचं सांगितलं असलं तरी नेमकं विधानसभा ते स्वतः लढवणार की मुलगा प्रभाकरला निवडणुकीत उतरवणार हे मात्र संजय काकांनी अद्याप स्पष्ट केलं नाही. त्यामुळं तासगावमधून यंदा RR Patil यांचा मुलगा रोहित पाटील निवडणूक लढवणार असल्याचं जवळपास निश्चित असताना आता संजय काकांनी विधानसभेसाठी दंड थोपटल्याचं दिसतंय. तसेच काहींना केवळ मोठं बोलण्याची सवय आहे, हातभर लाकूड आणि 10 ढलपी असं सुरू आहे असं म्हणत संजय काका पाटील यांनी RR Patil यांच्या कुटुंबावर टीका केली. आपण जिल्ह्यात हजारो कोटी रुपयांची कामं केली, पाणी, रस्ता, रेल्वेचे प्रश्न सोडवले, अनेक रखडलेल्या योजना पूर्णत्वास नेल्या, लोकांनी आशीर्वाद दिले म्हणून हे सर्व करता आलं. त्यामुळं येणाऱ्या काळात पुन्हा ताकदीने आपणास विधानसभा निवडणूक लढायची आहे, जिंकायची आहे. त्यामुळे 2 महिने ताकदीनं काम करूया, तालुक्यात विकासाचं पर्व पुन्हा नव्या पिढीच्या हातात देऊया, गतिमान विकास करूया. प्रभाकर पाटील तुमच्यासाठी काम करतायत असं संजय काका पाटील यांनी म्हटलंय. तसेच शिकार करायची असेल तर 2 पावलं मागे यावं लागतं असंही संजय काका म्हणाले.
या दहीहंडीचा उत्सव या ठिकाणी जो घेतला गेला त्याच्या पाठीमागं आपल्या गावातली, आपल्या तालुक्यातली, आपल्या शहरातली बरीचशी मंडळं बाहेरच्या जिल्ह्यामध्ये जाऊन 3-3, 4-4 लाख रुपयांची बक्षिसं घेत असतात. आणि अशा आपल्या गोविंदांचं, त्या पथकांचं या ठिकाणी आपणही त्यांचं कौतुक केलं पाहिजे. सांस्कृतिक कार्यक्रमाच्या निमित्तानं या तालुक्यातल्या मंडळींना, तरुणांना सुद्धा यामध्ये सहभाग घेता आला पाहिजे, हा उद्देश डोळ्यापुढे ठेवून प्रभाकर आणि त्यांच्या माझ्या सगळ्या सहकार्यांनी या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केला. माझी आपल्याला विनंती आहे की तुम्ही आजपर्यंत जी शक्ती, जे आशीर्वाद, जे बळ तुम्ही मला दिलंय त्याच्या जोरावर या जिल्ह्यामध्ये आपण दोनदा खासदार झालो. विकासापेक्षा थोडं जातीपातीच्या राजकारणामुळे आपल्याला अडचण निर्माण झाली, पण पराभवानं खचून जाणारा संजय पाटील नाही हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. जसं म्हणतात, शिकार करायची असेल तर दोन पावलं मागे यावी लागते.
ज्यांना आपण सहकार्य केलं त्या मंडळींनी अडचणीच्या काळामध्ये आपला विश्वासघात करून आपल्याला अडचणी निर्माण करण्याचा प्रयत्न केला. 2 महिन्यामध्ये पुन्हा इलेक्शन आहेत. माझी आपणाला विनंती आहे, त्या शक्तीनं त्या ताकदीनं या तालुक्यातली इलेक्शन ही विधानसभेचे इलेक्शन आपणाला जिंकायचे आहे. प्रभाकर तुमच्यासाठी काम करतोय. काही माणसांना बोलण्याची सवय आहे, एक हात लाकूड आणि 10 हात ढलपी म्हणतात, तसा प्रयोग आपण तालुक्यामध्ये पाहतोय. हजारो कोटींची कामं आपण या निमित्तानं करता आली. पाण्याचे प्रश्न सोडवता आले, रस्त्याचे प्रश्न सोडवता आले, रेल्वेचे प्रश्न सोडवता आले. 20-20 25-25 वर्ष या तालुक्यातल्या या जिल्ह्यातल्या योजना पूर्णत्वाला नेता आल्या. त्याचा आनंद माझ्या मनामध्ये आहे आणि ते आशीर्वाद तुम्हा सगळ्यांचे, वडीलधाऱ्यांचे, माता भगिनींचे ते आशीर्वाद मला पाहिजे, ते तुम्ही दिलेत आणि हेच माझ्याबरोबर खरं मोठं भांडवल आहे. राजकारण करत असताना उद्याच्या काळामध्ये आपणाला पुन्हा ताकदीनं, जोमानं, शक्तीनं आपणाला हे इलेक्शन करायचं आहे. सगळ्या माझ्या वडीलधाऱ्या मंडळींना, तरुण बांधवांना, माता भगिनींना माझी आग्रहाची विनंती आहे की आता 2 महिने आपण ताकदीनं काम करूया. या तालुक्यामध्ये विकासाचं पर्व पुन्हा नव्या पिढीच्या हातामध्ये देऊन या ठिकाणी पुन्हा विकास गतिमान करूया, हा विश्वास, ही विनंती तुम्हा सगळ्या मंडळींना करतो. दहीहंडी.
तासगाववरून Star News मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.